केला मी शूट. नॉर्मल. हे कॅमेरा आहे ना.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Malti gavali vlog. तर आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, तुम्हाला आरोग्यदायी जीवन मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आमची गुढी वगैरे उभारून झालेली आहे आणि आता पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. दिवाबत्ती सगळी झालेली आहे. तर चला आता स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर बोलते. चला आता स्वयंपाक करते आणि बोलते तुमच्याशी. डाळ सकाळी शिजवून घेतलेली होती मी आणि आता जाळीमधून काढून घेतलेलं आहे चाळणीमधून आणि आता एवढंसं उरलेलं आहे. तर खूप मस्त डाळ शिजली. तर आता त्याला मस्त पीठ मळून घेते आणि करते पुरणपोळी.
टाकायला 2 500 रुपये.
भावला.
सगळं कांदा बीपला बी पाठवलं.
गॅस ना वास.
दुसरा माणूस तर आता पोळा आता वडा तरी घेता.
तुम्ही पुरीच टाकली?
हं?
पुरीच नाही टाकली ना गं? पुरीचं पीठच नाही टाकलं.
पुरण?
हो.
टाकलंय ना.
मग खायची गले मस्त दिसते. हे बैलगाडा.
हं?
बघ, बैलगाडा काहीतरी आहे, चारा आहे आणि एक म्हातारे काका आहे.
आपल्या इथं?
हा, ते समोर बघ ना, रस्त्यावर बघ ते.
थांब, तेल नको.
टाकू थोडं.
आता एक शेवटची बाकी आहे, ती करून घेते. पूर्ण करायचं ना असं, असं पूर्ण असं कर. दीदीचं तूप टाकायचं सुरू आहे, तेच तिला सांगते मी. शेवटची राहिली आता.
थांब, थांब, थांब. सोड, सोड, सोड.
अगं, लावू दे ते.
लावायचं.
कशी पापडासारखी पूर्ण
वरून टाक आता.
पूर्ण फुल का?
कमी टाक आता. असं. दीदी पण शिकून चालली ग पुरणपोळी. हं? पुढच्या वेळेस करायचं हां. किती मस्त टम्म फुगली बघ. हं? तुम्हाला दाखवते, दीदीने मस्त फुगवली पुरणपोळी बघा, इतकी छान दिसते.
पलटू?
हां, हळूहळू, थांब थांब थांब. हां, जळून गेले थोडीशी, करपली.
काय
मस्त वास येतोय ना.
पलटवायला सांगितलं तूच पलटवलं.
सर, सर.
ते अशी वाटते पण ते तरी साधी पुरी असते ना.
दीदीचं सुरू आहे मध्ये मध्ये करायचं, पण करू देते तिला पण यायला पाहिजे नाही का पुरणपोळी. उलटी कर आता हळूहळू, तेल उडेल. हा, हळू केली बाई, बाईने केली मस्त पुरणपोळी. हे कोंबड्यांना काय दिसतं काय माहिती.
भूत दिसतं आता त्यांना पण.
आता परत पालथी कर. आता फुगेल बघ दीदीची पुरणपोळी, मस्त फुगेल. आहेत तर किती छान आलेले आहेत बघा, एकदम नरम आणि लुसलुशीत. एक बाकी आहे, उलटी कर, जळेल नाही तर. कर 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 तर सोड. आता पुरणपोळ्या झालेल्या आहेत, आता त्या साईडला ठेवते आणि आता बनवते कटाची आमटी. कटाची आमटी मातीच्या हंडीमध्ये बनवणार आहे. तर ही बघा, चुलीवर वापरत होतो आम्ही गावाला, तर मी घेऊन आली, तर याच्यामध्येच आता कटाची आमटी बनवणार आहे. तर चला, खूप मस्त टेस्टी होते, तुम्हीसुद्धा मातीच्या भांडीमध्येच आमटी बनवत जा. तर चला, आज काढलेली आहे मी.
काय चालतंय? मी माझ्या हातावर काहीतरी चालतो पण.
खिडकी लावून देते, हवा खूप जोरात आहे ना, त्याच्यामुळे गॅस विझतोय. आणि आता घेते कटाची आमटी बनवायला. तर इथे पाणी काढून ठेवलेलं आहे, जे डाळ शिजवलेली होती ना, तर त्याचं पाणी काढून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि आमची आहे ना पद्धत एकदम वेगळी आहे कटाची आमटी बनवण्याची, एकदम टेस्टी बनते. तर तुम्हाला दाखवते, चला. इतकं पाणी काढून घेतलेलं आहे, इतकी बस होईल. फक्त पाणी काढलेलं आहे, डाळ काही त्याच्यामधून म्हणजे चाळणीमधून पुरण काही काढलेलं नव्हतं, फक्त पाणी काढलेलं आहे. फक्त पाण्याचीच व्यवस्थित लागते, छान लागते. तर आम्ही फक्त डाळीचं पाणी असतं ना शिजवलेल्या डाळीचं, तर तेच पाणी काढतो फक्त, पुरण काही घालत नाही त्याच्यामध्ये. जेव्हा क्वांटिटी जास्त असली तर मग पुरण ॲड करतो, नाहीतर मग नाही करत. तर इथे ठेवलेली आहे मातीची पातेली. आता हे पाणी आहे ते पूर्ण गेलं की मग तेल टाकेल मी. आणि आम्ही कसं आमटी करतो ते तुम्हाला मी दाखवते. इथे कांदा चुलीवर भाजून घेतलेला होता, तर तो वाटून घेतला आणि वेगळाच वाटायचा. इथे अद्रक, लसूण आणि खोबरं आहे. हे वाटण सगळं आपलं दगडी खलबत्ता जो असतो ना त्याच्यामध्ये वाटण काढलेलं आहे. आणि हे डाळीचं पाणी. तर ही स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे माझ्या सासूबाईंची, तर त्यांनाच मी आता सांगणार आहे कसं करतात ते. तर चला, त्यांची एकदम सोपी पद्धत असते, तर त्या पण आहेत इथे, तर तुम्हाला दाखवते मी. तर त्या काय करतात, हे जे कांदा जो भाजून घेतलेला आहे ना तो फक्त पाणीमध्ये टाकतात, तळून घेत नाही त्या. तर त्या स्वतः करतायत. त्यांच्या हातची जी आमटी असते ना ती खूप सगळ्यांना आवडते. तर बघा आता कांदा जो होता वाटण केलेला तो त्यांनी इथे मिक्स केलेला आहे. आता कांदा टाकल्यानंतर मिक्स करून घेत आहेत.
पाणी
आता पातेलीमध्ये तेल घातलेलं आहे आणि कांदा जो होता त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे मी. आता याच्यामध्ये घालते लसूण आणि अद्रकची पेस्ट.
आता घातलेलं आहे खोबरं. तर याच्यामध्ये थोडंसं तिखट घातलेलं आहे मी आणि आता रस्सा जो आहे तो पाणी टाकते मी. ज्वारीचे पापड आहेत हे, तर ते पण तळून घेतले, कुरडई तळून घेतली आणि इकडे आपल्या झालेल्या आहेत पुरणपोळी आणि इकडे आहे भात आणि इकडे आहे कटाची आमटी. तर तर्री कशी सुटली बघा, तर्री कशी आलेली बघा.
पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते काय काय बनवलेलं आहे ते. इथे आहे पुरणपोळी, इथे आहे दूध आणि त्याच्यामध्ये तुपाची धार टाकलेली आहे आणि कटाची आमटी, भात, पापड आणि कुरडई.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.